अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये 2000च्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता: अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
15, 20, 22, 25, 30. आता लय भारी रे बोल.
पहिलेच मोकला नाही ना माझ्या दिवाळीनंतर पहिलं गेले. भरपूर किडी 130.
130 रुपये केळी. 50, 60, 70, 80, 90, 100 रुपये केळी.
110.
110, 30, 40, 50, 60, 65, 70, 75, 78, 80, 81, 85, 91, 191 रुपये जयराज.
81. 130.
130, 40, 50, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 191 रुपये जयराज.
65. 90.
130, 40, 50, 60, 70, 80, 90, 191 जयराज. 40, 50 रुपये जयराज. 70, 80, 90, 100, 100 रुपये केळी. 40, 30, 35, 40, 50, 52, 51, 52, 52 रुपये केळी. 100, 130, 50, 55, 60, 70, 72, 75, 180, 81, 82, 182 रुपये जयराज. 140, 50, 52, 55, 60, 65, 68, 70, 175, 175, 176, 180, 180 रुपये केळी.
50. 71. 80. केडी.
30, 35, 36, 40, 42, 45, 50, 50 रुपये केळी.
41. केडी. हॅलो.
70, 75, 80, 90, 100, 100, 101 रुपये केळी.
100. 1. 50.
50, 52, 55, 60, 62, 65, 170 रुपये, 71, 72, 73, 180 रुपये केळी.
60. 70. 71. 72. 80.
70, 72, 75, 80, 90, 100, 100 रुपये केळी.
केडी.
70, 80, 90, 100, 10, 12, 13, 14, 20, 25, 30, 135 रुपये केळी.
1. 20. केडी.
35, 40, 50, 60, 62, 65, 70, 71, 72, 180,
60. 70. 80. शिवाजी काय भरून ठेवलं, काय केलं?
175 रुपये, 175 रुपये केळी. 145 रुपये, 145 रुपये येते. 30, 40, 50, 50 रुपये येते. 70, 80, 85, 90 रुपये केळी.
नको पुढे. 145 रुपये केडी जय 52, 55, 58, 60, 62, 65, 70, 72, 75, 181 रुपये जयराज.
61, 71,
70, 80, 90, 100, 105, 105 रुपये, 105 रुपये केडी.
केडी केडी.
130, 40, 50, 60, 70, 71, 175 रुपये जयराज.
75,
परत 160 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये जयराज.
70, 1,
70, 100, 10, 20, 30, 40, 50, 161 रुपये, 161 रुपये केडी.
61, केडी केडी.
90, 100, 10, 20, 25, 30, 32, 35, 40, 42, 45, 46, 48, 50, 52, 55, 161 रुपये, 161 रुपये केडी.
1, 31, 45, 46, 51, 60, केडी. बोर्ड आहे बरं का.
70, 80, 85, 90, 95, 95, 100 रुपये केडी.
केडी.
100, 130, 40, 50, 60, 65, 171, 171 रुपये केडी.
40, 61, केडी.
171, 81, 85, 86, 186 रुपये, 186 रुपये, 190 रुपये जयराज.
70, 85. काय करू? 90. जयराज. अरे याला गोळे म्हणायचे.
191, पुढे 200 रुपये, 200 रुपये जयराज.
200. जयराज.
100, 10, 12, 15, 20, 125 रुपये, 125 रुपये केडी.
1, करा 25. केडी. असं नाही.
150, 60, 62, 65, 70, 180, 180, 180 रुपये केडी.
60, 68, 80. केडी केडी.
100, 10, 12, 15, 20, 30, 35, 40, 50, 60, 65, 70, 72, 175, 76, 180, दोन्ही एकत्र 180 रुपये जयराज.
10, 30, 60, करा 75, 80. 100, 1, 11,
100, 1, 2, 110, 12, 15, बरोबर ठेवल्या काका दिवाळी.
16,
16, 17, 20, 30, 35, 40, काकांचे 151, 152, दूध पाहून द्यायचं काका काय 80, 190 रुपये जयराज.
30, 90,
150, 60, 65, 70, 75, 180 केडी.
80. केडी.
30, 35, 40 रुपये केडी, 40 रुपये केडी. 90, 100, 110 रुपये केडी. साहेब पाहून घ्या.
130, 40, 50, 50, 60, 62, 65, 70, 175, 180 रुपये केडी, 100 रुपये, 100 रुपये केडी, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये केडी, 90, 100, 105 रुपये, 10 रुपये केडी.